आक्षेपार्ह फोटो असलेला टीशर्ट घालून ट्वीट करत कुणाल कामराजी आरएसएस का। कामरा वर टीका स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने आपल्या सोशल मीडियावर एक पोस्ट केल्याने नवा वाद निर्माण झाला आहे यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींवरील टीकेमुळे वादात सापडलेला कुणाल कामरा या नव्या पोस्टमुळे पुन्हा एकदा चर्चेत आला आहे या प्रकरणामुळे कुणाल कामराच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे माजी आमदार निर्मला गावित यांचा भीषण अपघात माजी आमदार निर्मला गावित यांना कारने उडवले घराजवळ नातवासोबत फेरफटका मारत असताना एका कारने अचानक माजी आमदार निर्मला गावित यांना धडक दिली नाशिकच्या एका खासगी रुग्णालयात माजी आमदार निर्मला गावित यांच्यावर उपचार सुरू अशी माहिती समोर येत आहे ही सत्ताधाऱ्यांची भाषा म्हणजे सत्तेचा माज काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य तिजोरीच्या चाव्या आपल्याकडे आहेत चाव्या नसल्या तरीही मालक आपण या वक्तव्यावर राजकीय वातावरण तापलं असून विरोधी पक्षाकडून प्रतिक्रिया येत आहेत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे ही सत्ताधाऱ्यांची भाषा म्हणजे सत्तेचा माज महाराष्ट्रातील तिजोरी सत्ताधाऱ्यांची खासगी संपत्ती आहे का असा सवाल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे धनंजय मुंडे यांनी सिद्ध केलं वाल्मिक आणि ते एकच अंबादास दानवे यांचं मोठं विधान अंबादास दानवे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला अन महाराष्ट्रातील प्रचाराच्या रणधुमाळीत वाल्मिक कराड यांची चर्चा काय म्हणाले अंबादास दानवे पाहूयात खर तर वाल्मिक कराड जेलमध्ये आहे आणि एका खुनाच्या प्रकरणात आहे याचाच अर्थ धनंजय मुंडेने प्रूव्ह केलं की वाल्मिक कराडांचे एकच आहे आणि धनंजय मुंडेंच्या सपोर्टमुळेच वाल्मिक कराडांची गुन्हेगारी प्रवृत्ती फोपावलेली होती आणि वारंवार त्या भागातील जनतेनं मागणी केलेली आहे की या देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या पाठिंब्यानंच या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि धनंजय मुंडेंनी आपल्या वक्तव्यातून ते सिद्ध केलेले आहे हे होत असताना परळीतले जे उमेदवार आहे विधानसभेला ज्या पद्धतीनं बूथ कॅप्चरिंग असेल बूथवर दादागिरी असेल दुसऱ्या उमेदवारांना यू सुद्धा द्यायचं नाही अशा पद्धतीनं स्थिती होती तशीच पुन्हा होऊ शकते अशी भीती नगरपालिकेच्या सगळ्या उमेदवारांनी व्यक्त केलेली आहे तसंच बीडमध्ये चालू आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये निवडणूक आयोगानं याच्यावर सुस्पष्ट भूमिका घेण्याची गरज आहे पोलीस यंत्रणेने सुद्धा याच्यात अॅग्रेसिव्ह वागण्याची गरज आहे परंतु या ठिकाणी पोलीस यंत्रणा असो प्रशासनाची यंत्रणा असो ही सत्ताधारी पक्षाला कशी मदत होईल असा प्रयत्न करतो परंतु याला निश्चित आम्ही विरोध करू याच्याविरुद्ध आवाज उठवू निवडणूक आयोगा बिलकुल कारण ज्या पद्धतीनं मतदार याद्या झालेल्या आहे या मतदार याद्या करताना मोठ्या प्रमाणावर घोळ झालेलाच आहे भौगोलिक रचनानुसार ही मतदार यादी होत असताना कित्येक प्रभागामध्ये बाहेरचे लोक इथं आले आणि इथले लोक बाहेर फेकले असं अनेक ठिकाणी नव्हे प्रत्येक ठिकाणी तक्रारी आहेत आणि या तक्रारी एका ठिकाणच्या नाही तर प्रत्येक ठिकाणच्या आहे याच्याविषयी राज्य निवडणूक आयोगाने भूमिका घेतली पाहिजे कारण लोक काही एक एक करून कोणते ऑब्जेक्शन देत नसतं लोकांना मतदानाच्या दिवशीच जाग येत असते या विषयाची म्हणून राजकीय पक्षांनी असे काही ऑब्जेक्शन सादर केल्यानंतर त्याची शहानिशा करा असं आम्ही म्हणत नाही की आम्ही म्हटलं ते कराच पण आम्ही जे म्हणतो त्याची शहानिशा करा ते सत्य असेल तर त्याच्यावर कारवाई करा राज्य निवडणूक आयोग बहुधा याच्यावर सकारात्मक प्रतिक्रिया सकारात्मक वागण्याची शक्यता निश्चित आहे

काँग्रेसकडे पक्षीय संघटनात्मक रचना जास्त प्रभावी असू शकते त्यामुळे ते आम्हाला कमी दिवसात हे आम्ही करू शकतात आम्हाला एकवीस मी मुदत आम्ही जातो तिथे जो खर तर अजितदादा एका नगरपालिकेचे नेते आहे की राज्याचे नेते आहे हा मला त्यांचा त्यांच्याकडे प्रश्न आहे अजितदादा ज्या विषयी बोलतात तिथेही नुसतं समोर शहरात समक धमक आहे ग्रामीण भागात तिथेही तेच आहे परंतु ठीक आहे सगळीकडे आहे असं आपण समजू परंतु अजितदादा तेवढ्याच भागाचे नेते आहे की या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे या वक्तव्यातून कळायला मार्ग नाही खरं तर राज्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे उपमुख्यमंत्री ते वर्षानुवर्ष आहेत त्यामुळे या विषयात सुद्धा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे कोणत्या नेत्यांना दोष देण्याची गरज नाही त्याच्यातलं मेजॉरिटीनं नेते त्यांचेच आहेत आयआयटी बॉम्बेचं नाव आयआयटी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस केली बॉम्बेचं नाव मुंबई झाल्यानंतर अशा सगळ्या संस्थेचं नाव मुंबई झालं पाहिजे अशा सगळ्या संस्था ज्यांचं ज्यांचं नाव बॉम्बे होतं आता बॉम्बेचं मुंबई याला मान्यता मिळालेलीच आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं जी मागणी आता होतीये आयआयटी मुंबई हे म्हणायला काहीच हरकत नाही

काल बघा संभाजीनगरात एक फुलंबरी नगरपालिका आहे तिथला शिंदे गटाचा उमेदवारच भाजपमध्ये प्रवेश केला त्यांनी नगराध्यक्षाचा तिथली महिला जिल्हा जिल्हाध्यक्ष शिंदे गटाची तीन भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि त्याच दिवशी गिरीश महाजनांनी शिंदे गटाच्याच लोकांना पकडून धमकावून घेऊन गेले जामनेर आणि स्वतःच्या बायकोला नगराध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून आणलं आणि त्याच्यामुळं फक्त मीडिया समोर ते बोलले की आमचं असं ठरलं परंतु प्रत्यक्षात खाली त्याची अंमलबजावणी नाही जे चालू होतं तेच चालू आहे खरं आहे मराठी माणसांनी एकत्रित झालं पाहिजे ज्या पद्धतीनं बिहारचे मतदार मुंबईमध्ये येत आहेत गुजरातचे मतदार मुंबईमध्ये येतात आणि मराठी माणूस मतदान करताना अनास्था दाखवतो याविषयी राजसाहेबांनी हे वक्तव्य केलेलं असावं आणि म्हणून मराठी माणसानं जागृत होऊन या निवडणुकीमध्ये मतदान केलं पाहिजे आणि मराठीची भूमिका जो घेतो त्याच्या मागे पक्कमपणे उभं राहिलं पाहिजे हे बस सगळ्यांनी जे सत्ताधारी पक्ष त्यांच्या विरोधात एकत्र झालंच पाहिजे कारण एकीकडं ते तीन पक्ष समजा भाजप असेल शिंदेचा गट असेल अजितदादांचा गट असेल हे ज्या अर्थी एकत्रित लढतात त्यांच्या उर्वरित सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र येऊन या तिन्ही पक्षांच्या विरोधात लढाई लढली पाहिजे आघाडी केली पाहिजे आणि ते केलं त्याच्यात मग आता सगळ्यांची विचारसरणी एकसारखी थोडी असते सगळ्यांची प्रत्येकाच्या ही आपली आघाडी आहे आघाडी म्हणजे काय एक विचार असायचं काही गरज नाही आहे सीट ऍडजस्टमेंट ही आणि म्हणून अशा पद्धतीने सगळ्यांनी मिळून एकत्रित जर लढा दिला तरच आपल्याला या सगळ्याच्यावर विजय सोपा आहे आणि त्याच्यामुळे कोणाचाही आपण हा चालत नाही तो चालत नाही अशा पद्धतीनं ना भूमिका घेतली नाही पाहिजे असं मला तरी वाटतं

आणि याचा जर कलेक्टर सारखा मोठा अधिकारी सहभागी असेल आता कोणताही कलेक्टर आणि म्हणून मध्ये या घटना होत आहेत पोलिसांकडून अशा घटना होतात होता प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून घोषणा असं होतात कारण याला अधिकाऱ्यांनी पोलिसांनी किंवा अधिकाऱ्यांनी राजकीय नेत्यांच्या हाताचं ठीक आहे ऐकावं राजकीय नेत्यांचं मी ऐकून असं म्हणणार नाही परंतु जे योग्य आहे तेच ऐकावं अयोग्य गोष्टीवर निर्भीडपणे सुद्धा मत व्यक्त केलं पाहिजे परंतु ते तिथं होत नाही आणि परिणामी बीडचं नाव बदनाम होतंय अनेक उम्मेदवार आहेत घाडगे शरद पवार आपसे बाहेर नाही समरजित घाडगे अब तेरी खयर नाही असं त्यांचं वाक्य होतं ड्युरिंग विधानसभा निवडणूक आता एकत्रितरित्या त्यांचं मन की बात होते जोडून घेतलेलं आहे असं का होत असेल महाविकास आघाडी मधला एक पक्ष आणि महायुती मधला एक पक्ष असं काय जुळलं की हसन मुस्लिम आणि खाडगे एकत्र आला नगरपालिका म्हणजे छोटंसं कार्यक्षेत्र असतं कित्येक नगरपालिका कित्येक व्यक्ती वर्षानुवर्ष चालवतात ते कोणत्याही पक्षात असो कोणत्याही गटात असो त्यांच्या नियंत्रणात त्या नगरपालिका असतात छोटे छोटे गाव असतात राजकीय लागेबांधे असतात नात्या गोत्याचे लागेबांधे असतात जुन्या परंपरा हेवे दावे राजकीय त्याचे लागेबांधे असतात काही जणांना हरवायचं असतं काही जणांना जिंकवायचं असतं आणि म्हणून सगळे अशा पद्धतीनं आपल्याला योग्य होईल तशा पद्धतीनं एकत्र येत असतात असं एकत्र आलं म्हणजे लगेच आघाडी एकत्र आली कोणती असं मानणं योग्य होणार नाही कारण त्या त्या, त्या गावातल्या काही गणित असतात त्याच्यात थोडस वरून दुर्लक्ष झालं पाहिजे असं मला तरी वाटतं काय म्हटलं त्यांनी मला माहिती नाही कुणाल कांबरानी काय बोललं परंतु कोणत्याही एक टीका करण्याचा एक स्तर असावा असं मला तरी वाटतं मला नाही वाटत स्टे येऊ शकतो किंवा पुढे समजा ठरलं किंवा कोर्टाने आदेश दिला पन्नास टक्के आरक्षण करा तर निवडणूक आयोगात मला असं वाटतं एक तासाभरात या गोष्टी करू शकतात त्याला फार अवघड काम का का आहे आणि ते काही सगळ्या ठिकाणचं नाही आहे काही ठिकाणचं आहे त्याच्यामुळे निवडणुका फार पुढे जातील असं काही एवढं त्याच्यात वेळ लागणार नाही एक दिवसाचं काम आहे निवडणूक का आयोग मला असं वाटतं ते एका एक दिवसात अशा गोष्टी करू शकतं पुन्हा एकदा नव्यानं रिझर्वेशन काढावं लागेल वॉर्ड रचना झालेली आहे गटरचना झालेली आहे निवडणूक आयोगाला असं करायचं ठरलं किंवा सुप्रीम कोर्टानं तसे आदेश दिले तर एक दिवसात या सगळ्या गोष्टी होऊ शकतात असं मला तरी वाटतं मागच्या काळामध्ये अशी फार केंद्र होती ती तपासली जायची पाहिली जायची परंतु आता पुन्हा मागच्या वर्ष दीड वर्षात अशा विषयाकडे दुर्लक्ष होत आहे गर्भ आ, लिंग निदान हे एक अतिशय चुकीची प्रथा आहे गर्भ कोणताही असो मुलाचा असो का मुलीचा असो शेवटी तो गर्भ आहे शेवटी तो जीव आहे या हेतून आपण पाहिलं पाहिजे सरकारने या सगळ्या केंद्रावर कडक कारवाई करावी भले नाशिकची असेल नाही तर कुठली असावी मधल्या काळात अशा गोष्टी मागच्या काळात महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात घडत होतात मधल्या काळात त्याच्यावर नियंत्रण आलं पण तो नव्यानं अशा गोष्टी सुरू झालेल्या आहे सरकारने विशेषतः आरोग्य विभागाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे बारकाईनं रामराज्याचा ध्वज पुन्हा एकदा फडकतोय राम मंदिरासाठी अनेकांनी प्राण दिले तर अनेकांनी स्वप्न बघितलं मोहन भागवत यांचं वक्तव्य